सुप्रियाताई.
Sir, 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 sir.
शब्दांचा मान आणि अर्थातच त्या शब्दांचं भान आणि तितकाच अचूक बाण असं वक्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व सुप्रियाताई सुद्धा आता धनुर्विद्येचं छानसं असं प्रात्यक्षिक आपल्या स्वरासोबत करतायत. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट ताईंच्यासाठी.
सर, थोडं मागे ना सर, मागे या.
हात लेफ्ट डोळा बंद करायचा आणि पूर्ण हात स्ट्रेट, काही हात स्ट्रेट जाणार नाही तिथून. ओढा, ओढा, अजून ओढा, अजून ओढा, अजून थोडा ओढावा लागेल, अजून थोडा आद्या सोडून.
खऱ्या अर्थाने उद्घाटन संपन्न होतंय धनुर्विद्या क्रीडा संकुलाचं. संसदरत्न खासदार माननीय सुप्रियाताईंच्या हस्ते वेध घेतला जातोय या धनुष्यबाणाचा आणि अर्थातच बाण बरोबर लागणार आहे, कारण एक नाही, दोन नाही, तर तीन वेळा हॅट्रिक असणार.